तरी आहे. अरे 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 अरे,
दमलेलं वाटतं त्या.
ए पडला खाली. ए, हे बघ चिकू बाबा बाबा.
एक बघा, एक गेलाय.
ए,
तो मग तिकडे गेला एक.
ए, हात दिला हात. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचा Yash Patil YouTube चॅनलमध्ये. नेहमीप्रमाणे या डायलॉग आहे तर तुम्हाला पाठ झाला असेल ते मला माहीत आहे, पण माझी सकाळ बघायची आहे, दाखवतो सकाळ. पण त्याआधी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, तर मला दम लागलाय का माहिती आहे. बघा ही माझी सकाळची सुरुवात बघा. भाजी भाजी या भाजी, ताजी ताजी भाजी भाजीला जावाचा बटाटी. हे काय आहे, हे काय आणलाय सकाळी सकाळी? अरे हो, पिशवी निघते का नाही? अरे हां, अरे हां हां, काय आहे? भाज्या, फला, कोथिंबीर, मिरची, कोथिंबीर, बटाटी, कांदा. ही माझी सकाळ. काय रे देवा, काय करते गुड्डी? आज गुरुवार नाही.
तरी पण आणलाय ना.
असं आहे काय? हे बघा माझे फेवरेट घोडे. उडी याला काय बोलतात?
घोडे.
अरे घोडे नाही, घोडे घोडे. आणि बघा असं कडी काय निवट्या ताजा ताजा.
हे बघा
पलाला पलाला बाबा बाबा. पकड बघू, चल पकड पकड.
अरे अरे.
अरे पळाल्या निवट्या पळाल्या. लव्ह मॅरेज, लग्न झालं मग असं असतं याला यायला नाही काय असं ते बघ.
अरे झाकण दे मला. अरे देवा, झाकण दे, झाकण दे पटकन. निवट्या बरे मग.
निवट्या ठेवते जेवणावर म्हणजे ताटांवर. भात झालेला आहे. तर गाईज बघितला तुम्ही आता निवट्या कधी करामत केली नाही तरी आहे. अरे अरे अरे,
दमलेलं वाटतं त्या.
ए पडला खाली.
चिकू बाबा बाबा.
एक बघ काय गेलाय. तो मग तिकडे गेला एक. हा.
ए, हात दिला हात. हे चिखलान गवती आहे.
नो.
गवला.
तो तिकडे एक निघला.
आता तिकडे गेला तर भेटला काय? ए बाबा, काय चिखला. ढाकण दे, ढाकण दे. कट्ट्याची वाट लागली.
ए.
ढाकण दे, ढाकण. ये बघ, ये बघ, ढाकण.
अजून एक काय काहीतरी. यो बघ इकडं.
हा तो बघ. दा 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 दा. ढाकण दे. दमलीस?
दमलो सगळे हेच केली.
गाईड करायला जाम मजा आली, मजा आली, मजा आली जाम.
तर काहीतरी बोलता ना न्यूटनचा.
काय काय होता?
काहीतरी बोलता ना.
मजा आली, मजा आली. आयरन केली तिला निवटे. एक गेला करी एक, एक गेला करी एक. ही मजा वेगळी असते निवट्यांची. विचार करा, या आपले डिश मध्ये ते भेटत नाही, चिकलन कशा भेटन देव जाणू.
तर चिखलान कशा नको.
काय झाला चिकू? झोप आली तुला? झोप आली? अरे वा, गरम गरम कोलबी, गरम गरम निवटे. आणि ह्यो काय करू तो पण कोलब्याचं कालवण.
काय?
वा वा वा, अरे वा.
हे आता सुटला.
या काय काय करत?
हा. कोथिंबीर.
हा.
हे दोन ठेवलं.
हा, शूट करायला. हम्म. काय रे निवट्याऊ? आ, आ, आ. हा, हा, हा. चिक्कू, काय झालं तुला? अटकली, अटकली. आ, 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 आ. ये, हा दे.
तुला कधी कधी पक्का कटाळा येते.
आ, आली. ये ये ये.
अगं इथं इथं तू चटका उचल चटका.
कुठे मी कालवू?
नको.
चेक करते कसा झाला.
नको, चुरा करते सगळा.
बघ तू फक्त.
काय? अरे केली.
मला येतंय सगळं.
चालेल, मग अजून जेवण तूच कर.
का?
जेवण तूच कर.
हा, तू त्याच बरोबर तुला जेवणाचा आधीच काटा नाही.
काय काटाळा?
हा?
तुला खजाना भेटला.
ठेव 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 पहिले आधी. तर गाईज, या जेवायला. आता मस्त जेवतोय. रोज डायनिंग टेबलवर न टिपावर जेवण्यापेक्षा आज घराच्या बाहेर जेवलोय बघा मस्त.
या काय, या काय, या काय?
बघा, घराच्या बाहेर आलो जेवायला. या जेवायला. सगळीकडचा आनंद घ्यावा लागते नाही? कधी डोंगरान जेवायला जावाचा, कधी काय असतंय.
हे बघ कशी
या जेवायला. चिकू काय करते?
पकडते बघ कशी.
ये कुटी काय करते?
जेवण बनवते.
या जेवायला. मी पण जेवते मस्त आहे बघा. निवटी आहेत कडकडीत, भाकरी आपली आगरी कोली आणि ही आहे कोलबी कडकडीत. जेवायला या. जाय नाचे दे. अजून अजून याचे व्हिडिओ.
आता जाईल तो हं. जा नाचा, जा नाचा, जा नाचा, जा डबल.
आता येईल बघ नाचत. ए आले. गुड्डी काय करतेस? किरकिन बसली ती शिंगा खावाला.
मला दिसायचं नाही तुम्हाला. तुरीच्या शेंगा.
अरे वापस आली मोबाईल.
डायरेक्ट वापरले.
इकडे बघ चिक्कू.
हाय कर, हाय कर.
हे बघ इकडे इकडे.
आता मारू का तुला?
तर काय मस्त शूट वगैरे केला आम्ही आणि चिकूनी काय केला बघा, अंडाच फोडला तो, कॅडबरी मिक्स केला. काय बोलणार बोला नाही काय ग?
यरी यरी.
चिक्कू, अंडा फोडलास?
चला.
काय बोलणार. चला आता खाली जाऊया आई जवळ आपण ना. खाली जातो कुठे? खाली आलो आम्ही. गुडीने घेतलाय खोबरा आणला बघा. गुड्डी, बॅडमिंटन खेळायचं गुड्डी?
आधी खोबरं वाटते.
आता बघायला नको आता 2 दिवस.
काय केलेलं?
आता मस्त जेवलो वगैरे आणि खाली आलो टाइमपास करायला. टाइमपास म्हणजे बॅडमिंटन नाही कुठे.
हो.
चला बॅडमिंटन खेळूया. अरे अरे हा बेकार घंटा होते.
असं.
बॅडमिंटन खेळून दमलो आता. बरं काय करायचं?
आता बरोबर.
ब्लॉग तर टाकायला पाहिजेच. तर इकडे बघा काय चिकू.
चिकू.
काय चिकू, काय गुडी?
बोडो वाटते बोडो.
भोडे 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 भोडे.
राताला झाली ना.
एक साईडला राताली मला ठेवलीत बघा.
चावली. माझी चावली.